शहरातील मुकुंदनगर परिसरात दहशत माजवणाऱ्या आरोपींना भिंगार कॅम्प पोलिसांनी ताब्यात घेत अटक केली आहे. फिर्यादी नाझीम मोहम्मद अली शेख हे गौसिया मस्जिद येथून नमाज पठण करून मस्जिदजवळ असलेल्या डायपर हाऊस दुकानासमोर असताना आदिल शेख उर्फ मुन्ना, अदनान आदिल शेख, अफनान आदिल शेख, हसनैन आदिल शेख, नाजिद साजिद सय्यद, साजिद सय्यद यांनी संगनमत करून फिर्यादीच्या डोक्यात लोखंडी कोयत्याने व लोखंडी पाईपने लाथाबुक्क्यांनी मारहाण करून गंभीर दुखापत करून शिवीगाळ दमदाटी करून डायपर हाऊस नावाच्या दुकानाचे व दोन मोटारसायकलची तोडफोड करून नुकसान केले. तसेच फिर्यादीचे दुकानातील रोख रक्कम व गळ्यातील चेन काढून घेऊन निघून गेले. या संदर्भात भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा घडल्यानंतर आरोपी हे फरार झाले होते. या गुन्ह्याचा तपास करत असताना भिंगार कॅम्प पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदीश मुलगीर यांना तांत्रिक विश्लेषणाद्वारे माहिती मिळाली की आरोपी हे गोविंदपुरा नाका येथे आलेले आहेत. या माहितीच्या आधारे भिंगार कॅम्प पोलीस ठाण्याच्या पथकाने गोविंदपुरा नाका येथे आरोपीचा पाठलाग करून त्यांना ताब्यात घेत अटक केली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदीश मुलगीर, पोलीस अंमलदार प्रमोद लहारे, दीपक शिंदे, अंकुश कासार, इस्राईल पठाण, समीर शेख यांनी केली आहे.